नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना होळीच्या शुभेच्छा. होळी रे होळी पुरणाची पोळी. आज आहे होळी म्हटल्यावर सगळ्यांच्या घरी पुरणपोळी. तुमच्यासाठी खास पुरणपोळीचं ताट बघू शकताय मंडळी, गरमागरम गुबगुबीत अगदी लोण्यासारखी मऊ, अजिबात मैद्याचा वापर न केलेली गव्हाच्या पिठाची तेलावरची पुरणपोळी. पुरणपोळीचं ताट आणि त्या ताटामधली खास अशी मस्त कटाची आमटी म्हणजे येळवणी. हे पूर्ण ताट मी कोल्हापूर पद्धतीने केलेलं आहे. तेलावरची मस्त अशी गुबगुबीत पुरणपोळी. माझा हा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा. नवशिके नववधू पहिल्यांदाच पुरणपोळी करत असेल, माझ्या सगळ्या स्टेप फॉलो करून जर पुरणपोळी बनवला तर पहिल्या प्रयोगातच तुम्ही पुरणपोळी छान अशी बनवाल. माझ्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मंडळी करूया सुरुवात. इथे अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, म्हणजे दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी आधीच पाणी थोडं ठेवलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा इथे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ उतू जात नाही. हळद आपण कलरसाठी घातली आहे, पुरणाला छान असा कलर येतो. कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत मंद आचेवर. डाळ आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ एकदम मऊ करायची आहे. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. डाळ शिजण्यासाठी कुकरमध्ये ठेवल्या तर दुसऱ्या शेगडीवर मी भात करून घेणार आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये कोलम तुकडा घेतलेला आहे. एक ग्लास स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं तांदूळ. तांदळाच्या दुप्पट पाणी घातलं भात शिजण्यासाठी. चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ घातला आणि बाजूच्या शेगडीवर भात शिजण्यासाठी ठेवून दिला. डाळ शिजते, भात शिजते तोपर्यंत मी इथं पीठ मळून घेणार आहे. इथे मी गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करणार आहे. त्यासाठी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि हे सगळं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला मळतो त्याच पद्धतीने पीठ छान असं मळून घ्यायचं. आता हे पीठ भिजण्यासाठी मी बाजूला ठेवणार आहे. बाकीचं जेवण होईपर्यंत पीठ छान भिजतं. शेवटी आपल्याला पुरणपोळी करायची आहे, तोपर्यंत पीठ छान भिजतं. पीठ मात्र आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. बाकी तेल वगैरे काही घालायची गरज नाही. इकडे पीठ मळेपर्यंत भातही शिजला आहे. मंद आचेवर झाकण ठेवून भात मी मुरण्यासाठी ठेवला. भात आपला झालेला आहे. एक मिनिटानंतर गॅस बंद करायचा. कुकरच्या चार ते पाच शिट्ट्याही झाल्या आहे. कुकर थंड होईपर्यंत पुरणासाठी आपल्याला इथे गूळ कट करून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ चिरून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्याने मी चिरत आहे, तुम्ही खिसूनही घेऊ शकता खिसणीने. खिसणीने चिरण्यापेक्षा असं सुरीने पटकन होतो किंवा तुम्ही गूळ पावडरही वापरू शकता. हा सेंद्रिय गूळ आहे आणि इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गोड जेवढं आवडतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. तुम्ही पुरणपोळीमध्ये अर्धा गूळ आणि अर्धा साखरचाही वापर करू शकता. मी पूर्ण गुळातच पुरणपोळी करते. पुरणपोळीसाठी डाळ आपली शिजली आहे. आज आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता कुकरचं झाकण उघडून मी दाखवत आहे तुम्हाला डाळ किती छान शिजली आहे, एकदम मऊ झाली आहे. डाळ छान शिजली की पुरणही आपलं छान असं लोण्यासारखं होतं. बघू शकता मस्त छान अशी गरगरीत डाळ शिजली आहे. आता आपल्याला याचं पाणी काढून घ्यायचं आहे डाळीचं.
त्यालाच येळवणी म्हणतात. त्या येळवणीपासून आपल्याला कटाची आमटी करायची आहे. काही ठिकाणी येळवणी, काही ठिकाणी कटाची आमटी, तर काही ठिकाणी शाकची आमटी अशीही बोलतात. तुमच्याकडे तुमच्या गावी कटाच्या आमटीला काय बोलतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. पुरण बारीक करण्याच्या चाळणीत मी पूर्ण डाळ ओतून घेतली आहे. पाणी आपलं खाली गेलं आहे, डाळवरती राहिलेले आहे. आता ही डाळ आपल्याला शिजण्यासाठी कुकरमध्येच घ्यायची आहे. डाळीचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. डाळीची एवढी येळवणी निघाली आहे. आता याची आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. थोडीशी शिजवलेली चणा डाळ मी यात घालत आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने येळवणी केली जाते, तर मी माझी पद्धत आज दाखवणार आहे. खूप छान पद्धत आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान होते आमटी. चला तर मंडळी, कुठेही वेळ न घालवता आपण पटकन पुरण करून घेऊयात. म्हणजेच पुरण करण्याच्या आधीची जी प्रोसेस असते म्हणजे पुरण छान अशी शिजवणे. तर मंडळी, पुरण मी आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. मगाशी जी आपण डाळ शिजवली ती यामध्ये पूर्ण घातलेली आहे. मगाशी जो गूळ आपण चिरून घेतला आहे तोही सगळा मी त्यामध्ये घातलेला आहे. आता छान असे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्णपणे सगळा गूळ इथे विरघळणार आहे, त्यामुळे पूर्णपणे पातळ होणार आहे हे आपलं पुरण. अशा वेळेला घाबरून जाण्याची काहीच गरज नाहीये, कारण जसा गूळ आपला पातळ होतो तसाच काही वेळानंतर गूळ आपोआप तो घट्ट होत जातो. म्हणजे गूळ छान शिजला पुरणामध्ये तर आपोआप तो एक पाच दहा मिनिटांनी घट्ट होतो. बघू शकता तुम्ही, गूळ जसा आपण घातला तसं पूर्णपणे पातळ झालेला आता थोडं थोडं घट्ट होत आलंय. त्याच वेळेला आपल्याला इथे जायफळ पावडर घालायची आहे एक अर्धा चमचा. ह्या वेळेला तळ लागण्याची शक्यता असते, म्हणजे पुरण करपलं जाईल, म्हणून आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे. ही प्रोसेस व्यवस्थित झाली की आपलं पुरण छान शिजलं की पुरणपोळी ही खूप छान होते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पुरण आपलं घट्ट होत आलं आहे. पुरण फिरवता फिरवता आपल्या हाताला जडपणा जाणवतो, त्यावेळेला समजून जायचं पुरण झालेलं आहे. गॅस बंद करून टाकायचा, नाहीतर पुरण करपलं जाईल. किंवा तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला खरंच समजत नसेल तर तुम्ही अशा वेळेला काय करायचं, पुरणामध्ये उभी पळी ठेवायची. बघू शकता डाळीमध्ये अशी उभी पळी राहिली की समजून जायचं की आपलं पुरणपोळी करण्यासाठी पुरण योग्य आहे, शिजलं आहे, म्हणजेच पुरण तयार झालेलं आहे. बघू शकता उलातनं मी उभं ठेवलं आहे, अजिबात पडत नाही, असं उभंच राहिलं पाहिजे.
एक मोठा चमचा मी इथे वेलची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा बडीशेप पावडर घातलेली आहे.
वेलची पावडर, बडीशेप पावडर किंवा सुंठ पावडर आपल्याला शेवटीच घालायचं आहे. पुरण शिजवताना आधीच घातलं की याचा सुगंध आणि चव पूर्णपणे निघून जाते, त्यामुळे आपल्याला हे शेवटी घालायचं आहे. आता आपल्याला येळवणीची म्हणजे कटाची आमटी करून घ्यायची आहे. त्याआधी आपल्याला पुरण आपलं गरम आहे तोपर्यंतच पुरणाच्या चाळणीत काढून घेऊन छान असं पळीच्या साहाय्याने पुरण बारीक करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल त्याच्यावर करू शकता किंवा मिक्सरला करू शकता. किंवा अगदी सोपी पद्धत म्हणजे डाळ थोडी थंड झाल्यावर डाळ छान शिजली असली की हाताने सहज डाळ अशी बारीक होते, म्हणजेच पुरणाच्या चाळणीचा वापर करून बरं का. बघू शकता तुम्ही
छान झालं आहे पुरण, अगदी लोण्यासारखं झालं आहे.
पुरण आपलं छान झालं की पुरणपोळी मस्त लोण्यासारखी मऊसूत होते.
पुरणही आपलं तयार आहे, पीठही मळून झालेलं आहे, पीठही छान भिजलं असेल. पुरणपोळी करण्याच्या आधी आपण येळवणी म्हणजे कटाची आमटी करून घ्यायची आहे. येळवणी करायची आहे म्हणजे कटाची आमटी कोल्हापूर पद्धतीने करत आहे मी. आणि पुरणपोळी काय, पुरणपोळीची पूर्ण थाळीच कोल्हापूर पद्धतीने आहे.
आणि कोल्हापूर पद्धत असली तरी प्रत्येकाची करण्याची पद्धत मात्र वेगवेगळी असते.
मी तुम्हाला कटाची आमटी म्हणजेच येळवणी करण्याची माझी खास पद्धत आहे ती तुम्हाला दाखवत आहे.
ते
भरपूर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, सुक्या खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि त्याचे काप केलेले आहेत. एक मोठ्या टोमॅटोच्या फोडी करून टाकलेल्या आहेत. तुम्ही छोटे असेल तर दोन टोमॅटो वापरा. इथे मी भरपूर असं जिरं टाकत आहे, एक मोठा चमचा जिरे घ्या. पाणी न घालता आपल्याला छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यामुळे पाण्याचीही आवश्यकता भासत नाही. टोमॅटोमुळे छान असं बारीक वाटण होतं, पाणी घालायची काहीच गरज नाही. आता एवढ्याच मसाल्यामध्ये छान अशी आपल्याला येळवणी करायची आहे.
येळवणी म्हणजे कटाची आमटी करायला मोठा टोप घेतलेला आहे.
आमच्या घरी येळवणी सर्वांना खूप आवडते आणि दुसऱ्या दिवशी तर गरमागरम भातासोबत ही येळवणीची आमटी खूप छान लागते. तीन पळी तेल टाकलेलं आहे, जिरं आणि मोहरी टाकून छान तडतडून दिलं. भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे.
आहे.
येळवणीची आमटी आणि कढीपत्ता नाही असं नाही, कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. येळवणी म्हणजे कटाच्या आमटीला कढीपत्त्याने खूप छान चव येते बरं का. मगाशी केलेला आपण वाटण आहे म्हणजे मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर हा मसाला आपल्याला एक मिनिटभर तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा सगळा कच्चा वास जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आला आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. केलेलं सगळं वाटण यामध्ये घातलेलं आहे आणि एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा हळद आणि मोठे दोन चमचे कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी चटणी आहे, कोल्हापुरी घरची चटणी, चवीनुसार म्हणजे एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. मसाल्यांमध्ये छान असं हे परतून घेणार एक मिनिटभर. तुम्हीही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही इथे मसाला वापरू शकता. जर तुम्ही इथे कांदा लसूण मसाला घालत असाल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही मिरची पावडर वापरणार असाल तर इथे एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला घालायला मात्र विसरू नका. मगाशी आपण कुकरमध्ये पुरण शिजवून घेतलं, त्याच कुकरला भरपूर असं पुरण चिकटलेलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घातलं.
म्हणजे
कुकरला लागलेली डाळ त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि ती डाळ मी यामध्ये टाकलेली आहे. नंतर मी येळवणी ओतलेली आहे, सगळी येळवणी घातलेली आहे यामध्ये. आता यामध्ये एक चमचा तयार केलेलं पुरणही घालायचं आहे. दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त इथे घालू शकता किंवा तुम्ही कमीही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आमटीला छान अशी उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून म्हणजेच मंद आचेवर आपल्याला आमटी छान शिजवून घ्यायची आहे. आमटी मात्र आपल्याला पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे छान अशी. जेवढी आमटी जास्त शिजेल तेवढी आमटी चविष्ट होते. तुम्हाला जेवढी पातळ आवडते तेवढ्या प्रमाणात तुम्ही पातळ करू शकता. आमच्या घरी सगळ्यांना ही आमटी खूप आवडते आणि खूप पातळ अशी आवडते. जर तुम्हाला आमटी घट्ट हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण मात्र कमी करू शकता. बघू शकता कटाच्या आमटीला छान असा कट आला आहे, तर्री आली आहे.
वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर एक दोन मिनटं मी दुसऱ्या शेगडीवर ठेवणार आहे आमटी शिजण्यासाठी. तोपर्यंत या शेगडीवर आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. पुरणपोळीच्या ताटामध्ये ही बटाट्याची भाजी असते म्हणजे पुरणपोळीच्या ताटामध्ये कटाची आमटी किंवा ही बटाट्याची भाजी असल्याशिवाय ताट पूर्ण होत नाही.
असते.
चला तर मग मंडळी, कशी केली बटाट्याची भाजी ती दाखवत आहे. त्यासाठी एका टोपामध्ये तीन पळी तेल घेतले आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता चांगला फुलवून घेतला. तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्ही मिरचीची पेस्टही टाकू शकता. दोन मोठे कांदे उभे चिरलेले त्यामध्ये टाकले. छान असं परतून घेतलं. कांदा मात्र बटाट्याच्या भाजीला भरपूर टाकायचा आहे. जर तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही अजूनही टाकू शकता. पिवळ्या उकड बटाट्याच्या भाजीला कांद्यामुळे खूपच छान टेस्ट येते. चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आणि छान असं परतून घेतलं. उकडलेला बटाटा साल काढून छान असा चिरून घेतलेला होता, तो त्यामध्ये टाकला. तुम्ही कुस्करूनही टाकू शकता. छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत.
ता
सगळा बटाटा यामध्ये टाकला आणि छान असं परतून घेतला. मला अशी पिवळी बटाट्याची भाजी खूप आवडते.
घेतलं.
ही बटाट्याची भाजी घावण्यासोबत तर एवढी छान लागते ना, किंवा तुम्ही गरमागरम पुरी चपातीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे सगळीजणी पोळी गुळवणी किंवा दुधासोबत म्हणजे दुधात तूप वगैरे घालतात आणि खातात, पण मला अशी नाही आवडत.
खातात.
मी ना पुरणपोळीची आमटी म्हणजे कटाच्या आमटीसोबत आणि बटाट्याच्या भाजीसोबतच पोळी आवडीने खाते. तर मंडळी, तुम्हाला पुरणपोळी कशासोबत खायला आवडते ते नक्की मला कमेंट करून सांगा. बघू शकता येळवणी आपली तयार आहे, म्हणजे कटाची आमटी आपली छान शिजली आहे, छान तर्री आली आहे, कट आला आहे. तर मंडळी, भात झाला आहे, आमटी झाली आहे, भाजी झाली आहे. आता पुरणपोळी फक्त आपल्याला लाटायची आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणजे भरपूर वेळ जातो. बघू शकता तुम्ही माझ्या या पद्धतीने जर स्वयंपाक केला तर अगदी एका तासात पूर्ण स्वयंपाक तुमचा होईल पुरणपोळीचा. अगदी झटकीपट, कुठेही वेळ न घालवता. अगदी कोणत्याही सणाला समारंभाला तुम्ही अशा पद्धतीने पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक अगदी झटकीपट पूर्ण तासाभरात करू शकता. गॅसवर तवा ठेवला आहे पुरणपोळीसाठी. पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलावरची पुरणपोळी करत आहोत त्यामुळे हातालाही तेल लावून छान अशी पारी करून घेतलेली आहे. छान असा वाटीसारखा आकार द्यायचा, पूर्णच असा गोळा करून घ्यायचा. पुरण मात्र आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आपण केलेल्या पारीमध्ये म्हणजे वाटीसारखा जो आकार दिला आहे त्यामध्ये आपल्याला पुरण छान भरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. अंगठ्याने आणि या पाच बोटाने आपल्याला पुरणात दाबून दाबून भरायचं आहे. पूर्ण पुरण छान असं आतमध्ये भरून घेतलं आणि वरून आपल्याला ह्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित पुरण भरून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित गोळा पण छान असा हातानेच गोल करून घ्यायचा आहे.
करा.
तुम्ही स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. आता आपल्याला तेलावरची पुरणपोळी करायची आहे, त्यामुळे पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अगदी अलगद हळूवारपणे आपल्याला पुरणाची पोळी इथे लाटून घ्यायची आहे.
आहे.
हाताला थोडं तेल लावायचं आणि पुरण आपल्याला काठोकाठ जाण्यासाठी हाताने थोडंसं थापूनही घ्यायचं असं. या प्रोसेसमुळे आपण लाटेल तसे पुरण आपले छान पसरले जाते. अगदी अलगद वरच्यावर आपल्याला लाटणं असं छान असं पोकळ फिरवून पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी शेवटपर्यंत पुरण आपलं काठोकाठ पसरलं जातं, मस्त भरगच्च पोळी होते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पुरणपोळी केली जाते. कोण तेलावरची, कोण पिठावरची. जसे गाव बदलते, नाव बदलते, तशी पुरणपोळी करण्याची पद्धतीही वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला कोल्हापूर पद्धतीने पोळी करून दाखवली आहे, अगदी तेलावरची पोळी. कोल्हापुरात सगळीकडे पूर्ण तेलावरच्याच पोळ्या केल्या जातात. खरं सांगायचं म्हणजे मी मैद्याचा कधीच वापर करत नाही पुरणपोळी करताना. मैद्यामुळे पुरणपोळी पूर्ण चिवट होते. मी गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या पूर्णपणे करते किंवा मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करूनही पोळ्या छान होतात. कधीही पुरणपोळी लाटताना चपातीसारखं उचलून उचलून लाटायचं नाही, पूर्णपणे पोळी फाटू शकते. ताट लाटताना पोळपाट आपल्याला असं फिरवून फिरवूनच हळूवारपणे लाटून घ्यायचं आहे. अगदी हळूवारपणे व्यवस्थित मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे, पचवून घ्यायची आहे. त्यासाठी तवा छान तापवून घ्यायचा. तवा तापल्यावरच आपल्याला गरम गरम तव्यावर पुरणपोळी लाटण्याच्या साहाय्याने टाकायची आहे पचण्यासाठी. तवा नाही तापला तर तव्याला पूर्णपणे पुरणपोळी चिटकून बसते. म्हणूनच पुरणपोळी करताना गॅस आपला मोठा ठेवायचा आणि पुरणपोळी छान अशी पचवून भरपूर असं तेल तूप लावून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पुरणपोळ्या छान अशा पचवून घेऊ शकता.
हाताने थापून केलेल्या पुरणपोळीचा व्हिडिओही मी अपलोड केला आहे. पुरणपोळी न लाटता हाताने थापून केलेली पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अशा पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहे. गव्हाच्या पिठाच्या काठोकाठ भरलेलं पुरण
आणि अगदी लोण्यासारखी मऊ खुसखुशीत अशी पुरणपोळी आपली तयार आहे. मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाची तेलावरची पुरणपोळी गुबगुबीत टम्म फुगलेली खुसखुशीत आणि त्याच्यावर मस्त साजूक तूप. तुपाचं आणि पुरणपोळीचं काय मस्त कॉम्बिनेशन आहे माहिती आहे का? इतकी भन्नाट चव लागते ना, अप्रतिमच. याच पद्धतीने दुसरी पोळीही मी तुम्हाला लाटून दाखवत आहे. अशा पद्धतीने सगळ्या मी पोळ्या करून घेतल्या. आता ताट वाढायला घेऊया. सगळा स्वयंपाक आपला झालेला आहे, फक्त पापड तेवढे भाजायचे राहिलेले आहे. कुरडई फेना न तळता आज आपण उडदाचे पापड भाजून घेणार आहोत. सगळ्या पुरणपोळ्या झाल्यानंतर त्याच गरम गरम तव्यावर थोडंसं तेल घ्यायचं आणि सगळे पापड भाजून घ्यायचे आहेत. गरमागरम भात, त्यावर तुपाची धार, मस्त अशी कटाची आमटी म्हणजे आपली पुरणपोळीची येळवणीची आमटी, उकड बटाट्याची पिवळी भाजी, गव्हाच्या पिठाची मस्त अशी मऊसूत खुसखुशीत तेलावरची गरमागरम पुरणपोळी. पुरणपोळी खाण्यासाठी घेतलं आहे दूध, दुधावर घेतलं साजूक तूप. चला तर मंडळी, ताट आपलं तयार झालं आहे, या जेवायला. तर मंडळी, आजची पुरणपोळीची पूर्ण थाळी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपी सर्व तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल किंवा पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी शेअर करा. आज मी तुमच्यासाठी खास पुरणपोळी अगदी कोल्हापूर पद्धतीने केलेली थाळी रेसिपी शेअर केली आहे.
या पूर्ण रेसिपीला तुम्ही प्रतिसाद द्याल, रिस्पॉन्स द्याल याची मला पूर्ण गॅरंटी आहे. आणि मंडळी, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने आणि तुमच्या प्रेमाने लवकरच माझे हजार सबस्क्रायबरही पूर्ण होणार आहेत. असेच तुमचे प्रेम राहू देत आणि Mahalaxmi kitchenला भरपूर सपोर्ट करा. आणि आजची ही पुरणपोळीची पूर्ण रेसिपी पूर्ण एका तासात केलेली आहे. कोणताही सण समारंभ कार्यक्रम असला तरी पूर्ण रेसिपी तुम्ही पाहून एका तासात पटकन स्वयंपाक करू शकता. अगदी नवशिकेही पहिल्याच प्रयोगात एका तासात पूर्णपणे स्वयंपाक करतील. आणि हा पुरणपोळीचा स्टेप बाय स्टेप पूर्ण स्वयंपाक तुम्ही व्यवस्थित फॉलो करून केला तर अजिबात तुमचीही पुरणपोळी बिघडणार नाही. अगदी नववधू असतात, पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक करता येत नाही. सण समारंभ असला की त्यांच्यावरती जबाबदारी पडते पुरणपोळी करण्याची. त्यावेळेला तुमच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचला तर अगदी पुरणपोळी अचूक पद्धतीने तुम्ही बनवू शकता. म्हणजे कसं घरचेही खुश आणि घरचे खुश झाले की तुम्हीही खुश, बरोबर आहे ना मंडळी? शिमगा स्पेशल आज आहे पोळी तर उद्या आहे नळी. पोळी म्हणजे पोळीचे पूर्ण थाळी रेसिपी तुम्हाला मी अपलोड केली आहे. त्याचबरोबर नळी म्हणजे पूर्ण मटणाची थाळी. ही मटण थाळी कोल्हापूर पद्धतीची मी तुम्हाला आधीच अपलोड केली आहे, तीही तुम्ही नक्की पहा. मस्त असा तर्रीदार तांबडा तर चटकदार पांढरा रस्सा, मटण सुक्के, मटण खरडा आणि मटणासोबत खायचा मस्त असा मसाले भात इंद्रायणी तुकड्याचा. आणि ही ही थाळी पूर्ण कोल्हापूर पद्धतीने केलेली आहे. अस्सल कोल्हापुरी पद्धतीने केलेल्या पूर्ण रेसिपी थाळींना रिस्पॉन्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.